नमस्कार मी कीर्ती गायकवाड स्वागत आहे आपलं आय न्यूज ट्वेंटी चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आम आदमी पार्टीचा उपक्रम सावनेर शहर व तालुक्यातील आम आदमी पार्टीच्या वतीने दहावी व बारावीतील स्टेट सी एस सी बोर्डाचे मिळून एकूण बेचाळीस विद्यार्थ्यांचा सत्कार कामाक्षी सेलिब्रेशन हॉल येथे करण्यात आला यावेळी गरीब होतकरू यांना आर्थिक मदत सुद्धा करण्यात आली या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून खासदार श्यामकुमार बर्वे प्रमुख अतिथी म्हणून माजी आमदार सुनील बाबू केदार आम आदमी पार्टीचे वानखडे साहेब कामाश्री सेलिब्रेशनचे व्यवस्थापक पंकज घाटोळे प्रामुख्याने उपस्थित होते यावेळी उपस्थित मान्यवरांनी गुणवंत विद्यार्थ्यांना प्रशासकीय सेवेत जाण्याचे आवाहन सुद्धा केले सावनेर शहरांमध्ये प्रथमच हा सोहळा एवढ्या मोठ्या प्रमाणात कामाश्री सेलिब्रेशन हॉल मध्ये घेण्यात आल्यामुळे या सोहळ्याची साऱ्या मान्यवरांनी कौतुकाची थाप दिली या सोहळ्यामध्ये पंचेचाळीस विद्यार्थ्यांचा व त्यांच्या पालकांचा शाल व श्रीफळ बॅग सर्टिफिकेट मिठाई देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला या सत्कार सोहळ्याचे आयोजन कामाश्री सेलिब्रेशन श्री दत्त पॅरामेडिकल कॉलेज ऋषी प्रसाद ट्युशन क्लासेस शब्दश्री ट्युशन क्लासेस विझडम ट्युटोरियल क्लासेस संकल्प ट्युशन क्लासेस कपिल ट्युटोरियल क्लासेस गुरुकुल ट्युशन क्लासेस या सर्वांच्या अनुषंगाने हा सत्कार सोहळा घेण्यात आला होता यावेळी कामाश्री सेलिब्रेशनचे से व्यवस्थापक पंकज घाटोळे यांनी विद्यार्थी व पालक यांना मार्गदर्शनात सांगितले की आजच्या काळात शिक्षणाला भरपूर महत्व तर आहे परंतु शिक्षणामुळे बहुतेक मुलं आपला छंद आपला फॅशन हा बाजूला ठेवून डिजिटल वर्ल्ड मध्ये गुंजलेला आहे आपल्या लाईफ मध्ये आपला छंद आपले फॅशन किती महत्वाचे आहे तसेच तंत्रज्ञानाचा उपयोग आपण किती चांगल्या प्रकारे करू शकतो व आपली लाईफ किती आनंदाने जगू शकतो याबद्दल माननीय पंकज घाटोळे यांनी उत्तम मार्गदर्शन उपस्थिती त्यांना केले कार्यक्रमाची प्रस्तावना संजय जी, जी राऊत यांनी मानले यावेळी आम आदमी पार्टीचे सर्व कार्यकर्ते तसेच कामाश्री सेलिब्रेशनची संपूर्ण टीम प्रामुख्याने उपस्थित होते प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर सावनेर तालुकाची रिपोर्ट